नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, M B B S B D एसची प्रवेश प्रक्रिया संपून जवळजवळ एक महिना पूर्ण झालेला होता. वीस नोव्हेंबर ही यावर्षीची M B B S B D एसची प्रवेश प्रक्रियेची अंतिम तारीख होती. परंतु या संदर्भाने काही वेगवेगळ्या राज्यांमध्ये, काही डीम युनिव्हर्सिटीमध्ये काही सीट्स वेकंट होत्या. त्यामुळं परत एकदा एम सी सीच्या वतीनं एक नवीन शेड्यूल या ठिकाणी रिलीज करण्यात आलेला आहे, ज्या माध्यमातनं दोन राऊंड त्या ठिकाणी कंडक्ट होतील. पहिला जो राऊंड असेल तो M B B S, B D S आणि बी एस सी नर्सिंगच्या ॲडमिशन संदर्भाने असेल आणि जर सीट्स राहिल्या तर त्यानंतर परत एक बी डी एसचा आणि बी एस सी नर्सिंगचा राऊंड त्या ठिकाणी कंडक्ट केला जाईल. नेमकं शेड्यूल काय आहे ते आपण या ठिकाणी बघू शकतो. या ठिकाणी अठरा डिसेंबरपासनं, म्हणजे उद्यापासून रजिस्ट्रेशन प्रक्रिया सुरू होईल आणि वीस डिसेंबरपर्यंत त्या ठिकाणी आपल्याला रजिस्ट्रेशनसाठी मुभा आहे. पेमेंट फॅसिलिटी अठरा तारखेला सकाळी दहा वाजेपर्यंत त्या ठिकाणी उपलब्ध आहे, सॉरी, सहा वाजेपर्यंत उपलब्ध आहे. आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये चॉईस फिलिंगच्या संदर्भानं अठरा तारखेपासूनच चॉईस फिलिंग आपल्याला उपलब्ध असेल. तेवीस तारखेला रिझल्ट पब्लिश होईल आणि चोवीस डिसेंबरपासून एकतीस डिसेंबरपर्यंत या पाचव्या राऊंडची ॲडमिशनची प्रक्रिया राबवली जाईल. यापूर्वी ऑलरेडी चार राऊंड झालेले होते, हा पाचवा राऊंड होता आणि यानंतर जर सीट्स राहिल्या तर त्यानंतर सहावा राऊंड कंडक्ट होईल. या ठिकाणी चुकून पाच झालेला आहे, हे याला सहा आपण या ठिकाणी म्हणायचं आहे. या ठिकाणी जर सीट्स राहिल्या तर तो बी डी एससाठी आणि बी एस सी नर्सिंगसाठी नव्यानं राऊंड कंडक्ट होईल. यासाठी सुद्धा परत रजिस्ट्रेशन प्रक्रिया एक जानेवारी ते दोन जानेवारीपर्यंत उपलब्ध आहे. अर्थात ती नऊ वाजेपर्यंत असेल. त्या ठिकाणी पेमेंट फॅसिलिटी जी असणार आहे ती अकरा वाजेपर्यंत उपलब्ध असेल आणि चॉईस फिलिंग सुद्धा त्याच दरम्यान असेल आणि तीन जानेवारीला हा राऊंड पब्लिश होईल. चार जानेवारीपासून दहा जानेवारीपर्यंत विद्यार्थ्यांना ॲडमिशन त्या ठिकाणी घेता येईल. आता या दोन्ही राऊंडमध्ये कुणाला भाग घेता येईल? असे विद्यार्थी की ज्यांनी कुठेही स्टेट कोट्यात असेल, ऑल इंडिया कोट्यात असेल, कुठेही ॲडमिशन घेतलेलं नसेल, असेच विद्यार्थी या प्रक्रियेमध्ये भाग घेऊ शकतात. या प्रक्रियेमध्ये जात असताना नेमक्या सीट्स किती उपलब्ध आहे ते आपण या ठिकाणी बघूया. हे सीट मॅट्रिक्स या ठिकाणी उपलब्ध झालेलं होतं, ज्याच्यामध्ये एकूण ज्या जागा उपलब्ध आहेत त्या जवळजवळ सिक्स्टी सेवन सीट्स या एम बी बी एसच्या संदर्भानं त्या ठिकाणी उपलब्ध आहेत. मग यामध्ये काही डीम युनिव्हर्सिटीच्या सीट्स आहेत, काही एम्सच्या सीट्स आहेत, काही ऑल इंडिया कोट्यातील सीट्स आहे. अर्थात जे मुलं ज्यांची पेईंग कॅपॅसिटी आहे ते डीम युनिव्हर्सिटीला अप्लाय करू शकतात. महाराष्ट्राचा जर विचार केला आपण तर या ठिकाणी आपण बघू शकतो, भारती विद्यापीठ सांगली या ठिकाणी एक जागा आहे, भारती विद्यापीठ पुणे दोन सीट्स आहेत. त्यानंतर दत्ता मेघे नागपूर एक जागा आहे, डी वाय पाटील पिंपरी एक सीट आहे, अर्थात ही एन आर आयची सीट आहे. त्यानंतर डी वाय पाटील पुणे डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये तीन सीट्स आहेत. अशा पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये डीम्ड युनिव्हर्सिटीला बऱ्यापैकी जागा उपलब्ध आहेत. याशिवाय इतर राज्यांमध्ये गव्हर्मेंट कॉलेजलासुद्धा ऑल इंडिया कोटा ज्याला आपण म्हणूया त्यामध्ये सीट्स उपलब्ध आहेत आणि एम्समध्ये सुद्धा काही ठिकाणी त्या ठिकाणी सीट्स उपलब्ध आहे. आपण या ठिकाणी पाहू शकतो. ई एस आय सीमध्ये पण एक सीट्स या ठिकाणी उपलब्ध आहे, अर्थात ती बिहारमध्ये असेल. आणि आसाम आसाम मेडिकल कॉलेजमध्ये सीट आहे. गीताम डीम्ड युनिव्हर्सिटी आहे, त्या ठिकाणी पण सीट्स आहे. थोडक्यात अशा पद्धतीनं सिक्स्टी सेवन सीट्स आहेत. आता याच्यामध्ये जे मुलं रिपीटला गेलेले आहेत, ज्यांचे मार्क्स बऱ्यापैकी चांगले होते परंतु एम बी बी एसला मेरिटवर ॲडमिशन त्यांना त्या ठिकाणी मिळालेलं नसेल, ते मुलं या ठिकाणी अप्लाय करू शकतात. याशिवाय ज्यांची पेईंग कॅपॅसिटी आहे परंतु स्कोअर कमी होता म्हणून एम बी बी एसला ॲडमिशन मिळालं नाही, तेही मुलं या ठिकाणी अप्लाय करू शकतात. आता हे जे एकूण शेड्यूल आहे हे ऑल इंडियाचं आहे. एम सी सी हे राऊंड कंडक्ट करेल, ज्या ठिकाणी आपल्याला सिक्स्टी सेवन सीट्स या एम बी बी एसच्या संदर्भानं उपलब्ध आहेत. आता या व्यतिरिक्त स्टेट कोट्याचं सुद्धा शेड्यूल येणं अपेक्षित आहे. म्हणजे जसं ऑल इंडियाचं शेड्यूल आलं त्याच्याच versus state versus M C C versus स्टेटचं जे शेड्यूल आहे ते पण आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं आहे. या दरम्यान वीस डिसेंबर ते पंचवीस डिसेंबरच्या दरम्यान स्टेट काउन्सिलिंगसुद्धा कंडक्ट होऊ शकते. अर्थात जर सीट्स उपलब्ध असतील तर कुठे कुठे होईल, ज्या राज्यात सीट्स सीट्स उपलब्ध आहे त्या ठिकाणी हे राऊंड कंडक्ट केल्या जाऊ शकतात. आता महाराष्ट्रात या संदर्भाने सीट उपलब्ध आहेत का, मग ते एम बी बी एसचे असतील किंवा ते बी डी एसचे असतील, प्रायव्हेट कॉलेजच्या संदर्भानं सेमी गव्हर्नमेंटचे कॉलेज ज्याला आपण म्हणतो, तर जर असतील तर त्याचंही शेड्यूल उपलब्ध होईल आणि ते शेड्यूलसुद्धा आपल्याला त्या ठिकाणी तुमच्यासाठी शेअर करता येईल. तुर्तास ज्या मुलांना चांगले गुण होते परंतु मेरिटवर ॲडमिशन मिळालं नाही, असे मुलं ऑल इंडिया कोट्यात अप्लाय करू शकतात. म्हणजे एम सी सीच्या माध्यमातून जे शेड्यूल आपल्यासमोर आहे त्यानुसार. ज्या मुलांची पेईंग कॅपॅसिटी आहे, स्कोअर कमी होता परंतु डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये ॲडमिशन घेण्याची तयारी असेल, असेही विद्यार्थी या शिक या ठिकाणी या प्रक्रियेत भाग घेऊ शकतात. सो एक महत्त्वाचं शेड्यूल आहे जे एम सी सीनं नुकताच रिलीज केलेलं होतं, ते शेड्यूल तुम्हाला मी या ठिकाणी शेअर केलेलं आहे. आपल्यापैकी कुणालाही या संदर्भानं आमची मदत घ्यायची असल्यास तुम्ही Aspire Educare Institute ला नक्की भेट द्या. जी काही प्रक्रिया असेल ती समजून सांगून तुमच्या ॲडमिशनसाठीचे प्रयत्न आपल्या वतीनं केले जातील. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.